नमस्कार, नेहमीप्रमाणे आज पण एक नवीन ब्लॉग घेऊन आलो मी पाथरीमधला. तर मी तुम्हाला आत्ता सांगत नाही कुठे चाललो आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. चला. आणि नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहे माझा काका.
माळीवाडा नावाच्या एरियामधून आता आपण बाहेर आलेलो आहे, गावाच्या बाहेर.
इथे आलो आहे आपण सध्या. हे सगळ्यात जुनं मंदिर आहे पाथरीमधलं. हे मारुतीचं मंदिर आहे, ग्रामदैवत म्हणतात याला. आणि असं म्हणतात की साईबाबांची जन्मभूमी पाथरी आहे. साईबाबांचं मंदिर मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर साईबाबा या मंदिरामध्ये दर्शनासाठी यायचे, हे त्यांचं कुलदैवत आहे असं म्हणतात. इथे एक विहीर पण आहे जिला कुंभार बावडी म्हणतात, तर ती पण मी तुम्हाला दाखवतो. आणि एक लादणी आहे जिची आता पडझड झाली आहे, पण ती पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला बघूया.
ही आहे कुंभार बावडी. बावडी म्हणजे विहीर, बारव. तर सध्या खूप घाण आहे, शेवाळ भरपूर साचलेलं आहे, तरी मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे हे जे दिसतंय इकडे, ह्याच्या खाली लादणी आहे. तर ती लादणी आता दाखवता येणार नाही कारण पाणी भरपूर आहे. तर मी प्रयत्न करतो तरी तुम्हाला दाखवण्याचा. चला
दाखवू शकतो भैया मी.
चला
हे बघ भैया, इथं लादणी इथून दाखवता येईल. इथं धर, ह्याला धर, आणि कॅमेरा फ्रंट कॅमेरा ऑन करून दाखव, असं दिसणार नाही तुला ते.
इथे पायऱ्या आहेत, इकडून आहे ना, ह्या इकडे लादणी आहे, तिकडे जायला रस्ता आहे. पण आता मला दाखवता येणार नाही कारण पाऊस भरपूर पडला म्हणून पाणी पण आहे इकडे जास्त. असो, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी जितकं होईल तितकं. तर हे सगळ्यात जुनं मंदिर पाथरीमधलं आणि कुंभार बावडी. ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो साई मंदिरावरचा आहे, तर तो तुम्ही बघाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज तुम्ही फॉरवर्ड करा, जेणेकरून पाथरीमधलं म्हणजे परभणीमधले फेमस ठिकाणे मी तुम्हाला अजून दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मला कमेंट करून तुम्ही कळवू शकता की अजून कुठले ऐतिहासिक ठिकाणं आहेत पाथरी आणि परभणीमधले जिथे मी व्लॉग करू शकतो, तर कमेंट करून तेही नक्की कळवा. आणि thank you.